अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी केलेली संपूर्ण पूजा, स्वामींची केलेली सेवा आणि उपाय तोडगे आणि संध्याकाळी कापुरासोबत मी कोणती वस्तू जाळलेली आहे, त्याचबरोबर ॲनिव्हर्सरी लवकरच माझी सव्वीस मेला येणार आहे, तर त्यासाठी मी मीशोहून एक ड्रेस मागवलेला आहे. त्या ड्रेसचा संपूर्ण व्हिडिओ या व्हिडिओत सांगितलेला आहे. त्याचबरोबर दोन साड्या मी ॲनिव्हर्सरीसाठी साठी मी दोन साड्या आणलेल्या आहेत, त्यासुद्धा तुमच्याबरोबर पूर्ण व्हिडिओ ब्लॉग शेअर करणार आहे. नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, सकाळी लवकर उठून मी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकलेलं आहे, हळद टाकलेलं आहे आणि याने आंघोळ करून घेतलेली आहे. त्याचबरोबर उंबरवट्यावर सर्व जे पायऱ्या आहे आणि उंबरवट्यावर हळदीचं लेपन लावलेलं आहे. सर्वात प्रथम पाणी शिंपडून घेत असताना त्यामध्ये हळद आणि चिमूटभर खडे मीठ टाकलेले आहे आणि मी उंबरवट्यावर असा सडा टाकलेला आहे आणि पुसून घेतलेला आहे, रांगोळी काढलेल्या आहेत आणि त्यानंतर दारात पावले काढलेले आहेत आणि त्याची पूजा केलेली आहे. आणि एक अगरबत्ती आपल्याला जे पित्र आहे त्यांना शांत करण्यासाठी किंवा आपला उंबरवट्यावर जी वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही त्यासाठी आपल्याला ही जी अगरबत्ती आहे हा उंबरवट्यावर आपल्याला सकाळी उंबरवट्याचं पूजन झाल्यानंतर अंगो रांगोळी झाल्यानंतर रांगोळी काढल्यानंतर नंतर ही अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुळशीला जल अर्पण कशा पद्धतीने करायचं आहे व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर पहा, तुळशी माताला जल अर्पण करताना कच्चे दूध टाकलेले आहे, हळदी कुंकू टाकलेलं आहे, काळे तीळ टाकलेले आहेत आणि हे जे जल आहे हे मी तुळशी माताला अर्पण केलेलं आहे, गुलाबाचं फूल अर्पण केलेलं आहे. तर पहा, असं म्हटलं गेलेलं आहे की माता लक्ष्मीची पूजा करत असताना सर्वात प्रथम गुलाबाची फुले जी आहे ती माता लक्ष्मीला अर्पण करावी. घरामध्ये जेवढ्या कवड्या असेल तर त्या पिवळ्या करायच्या आहेत आणि माता लक्ष्मीच्या फोटोसमोर तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. आणि त्यानंतर मी पूजेला सुरुवात केली, घर स्वच्छ करून घेतले. नंतर तर पहा, चुकूनही गुरुवारच्या दिवशी तुम्हाला फरशी पुसायची नाही. तर पहा, असं म्हटलं जातं की गुरुवारच्या दिवशी फक्त तुम्हाला जिथे देवघर आहे तिथली स्व जागा स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर बाकीचे जे घर आहे गुरुवारच्या दिवशी ते चुकूनही तुम्हाला फरशी पुसायची नाही. फक्त हळदीचं जे सडा आहे तो फक्त उंबरवट्यावर टाकायचा आहे. गुरुवारच्या दिवशी चुकूनही तुम्हाला जी फरशी आहे ती पुसायची नाही. तर का पुसली जात नाही? तर पहा, गुरुवारच्या दिवशी असं म्हटलं गेलेलं आहे की आपण ज्याला गुरु मानतो तर तो गुरु कमजोर होत असतो. स्वामींना जसे गुरु मानत असतो तर आपल्या कुंडलीमधील जो ग्रहदोष आहे तो कमी होत असतो. म्हणून तुम्ही गुरुवारच्या दिवशी चुकूनही फरशी पुसू नका. त्यानंतर सर्वात प्रथम मी पूजा केलेली आहे पूजा केलेली आहे माता. त्यानंतर बाळकृष्ण आहेत माझ्याकडे, सत्यनारायण देवाचा फोटो नाही, त्यामुळे मी बालकृष्ण यांचे अभिषेक घातलेला आहे. अभिषेक करत असताना मी मंत्र म्हटलेला आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हटलेला आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला जेव्हा तुम्ही पूजा करत आहात त्यावेळेस तुम्हाला चुकूनही एक गोष्ट करायची नाही. तर ती काय, तर पूजा करत असताना स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे, हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. तर पहा, ही झाली पौर्णिमेची पूजा. तर पहा, आता तुम्हाला माझ्या ड्रेसबद्दल सांगणार आहे. मी मिशोहून हा ड्रेस मागवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे ड्रेस. तर हा ड्रेस मी आणलेला आहे फक्त पाचशे रुपयात. पाचशेला वीस रुपयेसुद्धा कमी आहेत, एवढ्याचाच हा ड्रेस आहे. तर पहा, गुलाबी रंग आहे आणि याचं जे फॅब्रिक आहे ते नेटमध्ये आहे आणि याचा कपडा जो आहे एकदम स्मूथ आहे, अंगावर एकदम स्मूथ असा दिसायला लागतो. तर हा पसरणार नाही, जसे की अंगाला एकदम असा व्यवस्थित असा वाटेल असा हा ड्रेस आहे. तर पहा तर पहा पाहायला संपूर्णपणे नेट आहे, एकदम सुंदर असा हा ड्रेस आहे. याची ओढणी जी आहे ती सुद्धा नेटमध्ये आहे, त्यावर वर्किंग केलेला आहे. खूप सुंदर असा ड्रेस आहे. तुम्ही मिशोवरून हा मागू शकता. फक्त पाचशे रुपयामध्ये ड्रेस हा तुम्हाला सहज मिळून जाईल. तर पहा, त्यानंतर मी साड्या घेतलेल्या आहेत. साड्या मी दुकानातूनच घेतलेल्या आहेत. तर मी ॲनिव्हर्सरीसाठी घाल सव्वीस मेला माझी ॲनिव्हर्सरी आहे, तर सव्वीस मेला मी ही साडीसुद्धा आणि ड्रेससुद्धा घालणार आहे. शक्यतो फिरायला जाणार आहे. फिरायला जाण्यासाठी मी तुळशीबागेत जाईल आणि गणपती बाप्पाचे मंदिर आहे तिथे दर्शन घेणार आहे. जमला तर तुमच्यासोबत हा व्हिडिओ मी शेअर करीन, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. तर पहा, आता आपल्याला संध्याकाळून कोणती वस्तू कापुरासोबत जाळायची आहे. तर पहा, सर्वात प्रथम तुम्हाला प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेतल्यानंतर दोन तमालपत्र, पाच भीमसेन कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्यावर दोन लवंग, दोन वेलची, तमालपत्र दोन आणि त्यानंतर यामध्ये तुम्हाला चिमूटभर गाईचे तूप टाकायचे आहेत. आणि पहा, तुपाचा दिवा जो आहे तो माता लक्ष्मीला उजव्या साईडला आवर्जून लावायचा आहे. कोणतीही तिथी माता लक्ष्मीची आल्यानंतर असा दिवा नक्की प्रज्वलित करावा. माता लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित करत असते आणि तुमचे जे अडलेले काम जे आहे ते पूर्ण होत असतात, म्हणून तुपाचा दिवा लावला जातो.
कारण या पौर्णिमेच्या दिवशी असं म्हटलं गेलेलं आहे की माता लक्ष्मी जागृत अवस्थेत पृथ्वीतलावर आपल्याला आशीर्वाद देण्याकरिता येत असते, म्हणून त्यांच्यासाठी उपाय हा केला जातो. तर पहा, त्यानंतर आरती म्हणायची आहे. श्री महालक्ष्मी अष्टकम तीन वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. अशा पद्धतीची मी पूजा काल केलेली आहे. त्यानंतर मी स्वामींचा एक माळ जप केलेला आहे, श्री हरिविष्णूंचा एक माळ जप केलेला आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीचा एक जपमाळ केलेला आहे. आणि आपली कुलदेवता आहे त्यांना कधीही तुम्ही विसरू नये. कोणत्याही देवाची पूजा करत असताना सर्वात प्रथम आपली कुलदेवी आहे त्यांचे नामस्मरण करावे, त्यांची एकशे आठ जपमाळ करायचा आहे. अशा पद्धतीने सेवा व उपाय तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तर पहा, इथून पुढे कोणतीही पौर्णिमा आल्यानंतर दर महिन्याला पौर्णिमेला तुम्हाला असा हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.